नमस्कार मंडळी, कष्टाळू शेतकरी युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहे मिरज येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणि बेंदूर सण जवळ आला आहे. या बेंदूर सणासाठी आपल्या सर्जा राजांना सजवण्यासाठी वेगवेगळे साहित्य, रंगाच्या डब्या, कंडे, कासरे, त्याचबरोबर लागणारे घुंगरू मिळण्यासाठी एकमेव ठिकाण आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडे काय काय मिळतंय व त्यांच्या किमती काय काय आहेत. चला तर जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर माहिती. दादा, आपल्या सर्जा राजांना सजवण्यासाठी यामध्ये कोणकोणत्या प्रकारचं साहित्य, कोणकोणत्या प्रकारचे कंडे, कासरे आहेत, त्याची जरा सविस्तर माहिती आपल्या शेतकरी बांधवांना द्या.
कासरे आहेत इथं, गरवारेमध्ये आहेत, कपिलामध्ये आहेत, नंतर चाळ आहेत बैलाचे.
बर.
भरपूर प्रकारचे चाळ आहेत.
हा.
शेंगात घालायचे शेंबे आहेत मोर पिसारायच्या.
मोर पिसार आहे.
हा, नंतर नाही पायात बांधायचे धागे आहेत.
हा.
भोरकड्या आहेत, बहुत भरपूर प्रकारच्या भोरकड्या आहेत. अजून पायातले चाळ आहेत. नंतर कासरे काय टिकाऊ प्रकारचे कासरे आहेत.
आहे ते.
त्याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहे.
हा. सध्या कासऱ्याचे दर कसे काय आहेत?
तो कासरा 300 रुपये किलो आहे, लाल मध्ये आहे तो.
हा.
त्याच्यामध्ये तो नायलॉनचा घेतला तर 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो आहे.
हा.
आणि घुंगरू याची दर कशी आहे ती?
घुंगरूचे चाळ जोडीचा दर आहे 300 रुपये एक, 600 रुपये जोडी. नंतर 500 रुपये वाले आहेत, 1000 रुपये वाले आहेत.
आणि बोरकडी किंवा त्या
बोरकडे 10 रुपये पासून 40-50 रुपये पर्यंत आहे.
बोरकडी आणि मोरकी व्यसन याची दर कशी आहे?
हा. मोरगी काय 50 रुपये प्रकारचे आहेत, 60 रुपये वाले आहेत, 100 वाले आहेत.
ते घंटी काय
150 रुपये का? 150.
60 रुपयाला जोडी. वासराला ही मोठं होते रे वा, वासरांच्यासाठी पाहिजे बरं. 110ला द्या ते दोन.
नाही, 150 रुपये शेवट फायनल.
येते की 110ला द्या.
भरपूर व्हरायटी भरपूर आहे.
बर. प्रत्येक बुधवारी तुम्ही मिरज येथेच असता का? आणि फक्त प्रत्येक बुधवारी तर मिरज बाजारामध्ये असता.
हो, दर बुधवारी, दर बुधवारी. हा, असतो असतो दर बुधवारी.
तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव धनाजी कांबळे, गाव कडेपूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
हा.
मोबाईल नंबर 9172215513.
म्हणजे आपल्या सर्जा राजांना सजवण्यासाठी सर्व प्रकारचं साहित्य तुमच्याकडे मिळतं.
सर्व प्रकारचा अवेलेबल आहे.
चालतंय.
हे बारीक आहे, त्याच्यापेक्षा जरा मोठं ते आहे. ही बारीक आहे, म्हणजे पेंड जाम होत आहे. हो, नंबर 20 55.